नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आम्ही आज आहे सोमवार आणि सकाळपासूनच आम्ही आहोत कामामध्ये. कळव्याला होतो आम्ही, कळवा हॉस्पिटल, शिवाजी हॉस्पिटलला. तर कंटिन्यू तिकडे काम चालू होतं आमचं आणि आत्ता काम झालंय आणि त्याच्यानंतर आम्ही चाललो आहोत माझ्या नणंदबाईंकडे.
आम्ही घेऊन
पिंकीताई म्हणून आहे, त्या कळव्याला राहतात. तर आम्ही तिकडे चाललो त्यांना भेटण्यासाठी. विशाल तिकडे मिठाई आणण्यासाठी गेलेत आता आतमध्ये. तर बघू मग, लहान मुलं पण आहे त्यांच्याकडे, तर मग आपण तुम्हाला माहिती जाताना खाऊ वगैरे घेऊन जातो काहीतरी. तर मग तेच आणण्यासाठी विशाल गेले आहेत बाहेर आणि आता एक पाच दहा मिनिटात पोहोचून जाऊ आम्ही. ऍक्च्युली आम्ही सकाळपासून इथेच आहोत हॉस्पिटलमध्ये. म्हणजे मला असं वाटतं अकरा साडे अकरापासून आम्ही इकडे आहोत हॉस्पिटलमध्ये. आणि काम होतं जरा डॉक्युमेंट्सचं काम होतं, त्याच्यासाठी आलो होतो. आणि आज फायनली डॉक्युमेंट्सचं काम झालं, त्यामुळे आम्ही खूप आनंदात आहोत. आणि तसंच मग ताई जवळपास राहतात इथे, तर मग भेटून येते ताईंना. अजून मी कधी गेले नाही, पहिल्यांदा चालले त्यांच्याकडे. आणि तुम्ही तर ताईंना याआधी पण व्हिडिओला पाह व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर कोणती बहीण आहे हो तुमची?
माझ्या आत्याची मुलगी आहे, मोठी मोठी आत्याची मुलगी आहे.
पिंकी ताई. तुमच्यापेक्षा मोठ्या आहेत का? अच्छा, म्हणजे माझ्या मोठ्या ननद ताईंकडे. पिंक चिमणीताई छोट्या आहेत ना तुमच्यापेक्षा? चिमणीताई, कल्याणीताई या ज्या आहेत, डॉलीताई, या सगळ्या छोट्या आहेत आणि पिंकीताई मोठ्या आहेत. तर विशालने यांच्यासोबत खूप लहानपणी टाइम स्पेंड केलेला आहे ना. इकडे आम्ही आलो आहोत आणि आम्ही ताईंची वाट बघतोय. विशाल,
हम्म, आम्ही आता ताईची वाट बघतोय. मी जे ॲड्रेस त्यांनी सांगितलं त्या ॲड्रेसवर आम्ही पोहोचलो आता सध्या. अं, त्यांना कॉल केला, ते येत आहे सध्या पाच मिनिटात.
आणि ताईंची कॉल कॉलनी खूप छान आहे.
त्यांचाच कॉल येतोय.
कॉल येतोय, कॉल रिसीव्ह करते. तर आता आम्ही ताईंकडे आलो आहोत आणि माझ्या मोठ्या ननंदबाई आहेत पिंकी ताई. आरविशच्या बड्डेला त्या होत्या, तेव्हा मी तुमची ओळख करून दिली होती पिंकी ताईंसोबत. आणि आता आम्ही पोहे पोहे खाल्ले मस्त. पोहे खूप छान झाले होते ना विशाल? छान बनवले होते.
हम्म, खूप छान पोहे. आता मी आता चहा घेतोय.
चहा घेतात विशाल आता. आणि आता पाच सव्वा पाच झाले, चहा घ्यायची वेळ झालेली आहे, त्यामुळे मग चहा घेतला आणि दाखवते तुम्हाला, ताईंची भेट करून देते. तर चला मग. हे बहीण भाऊ दोघं जण बसलेत, तुम्ही बघा सेम सेम दिसतात दोघं जण बहीण भाऊ, <laughs> दिसायला सेमच. तर मग विशाल,
हां, तरी माझ्या मोठ्या आत्तीची मुलगी आहे.
हम्म,
अं, हिचं नाव आहे पिंकीताई. आम्ही पिंकीताईच बोलतो.
अच्छा
तर हिचं हिचं नाव आहे ज्योती.
अच्छा,
तर आम्ही पिंकीताईच बोलतो हिला लहानपणापासून पिंकीताईच बोलत होतो की आमचं लहानपण जे बाळपण आहे आम्ही सोबतच खूप गे- आमचं झालंय. आणि जेव्हा आम्ही काकांच्या घरीच जास्त राहायचो.
हा
यांना शाळेत नाही आणताना मी द्यायची,
हां.
हो
सोडवायला याला, चिमणीला न्याला.
हा, चिमणीताई पण खूप दिवस झाले आल्या नाही आता. हो
कॉन्व्हेंट शाळेला टाकली होती मी, सोडवायला न्यायला.
हो ना, हेच इंग्लिश मिडियमला शिकले ना, बाकी सगळे मराठी मिडियमला. चिमणीताई सांगतात ना, सांगतात मला की हा यालाच इंग्लिश मिडियमला टाकलं म्हणे, बाकी सगळे मराठी मिडियमला.
तिला काढून टाकली, तिला काही येतं ना, दिली काढून तिला.
मग
चिमणी मजा यायची.
खरंच पहिल्याचे दिवस आठवतात आमचे की सुट्ट्यांमध्ये आम्ही आत्याकडे जायचो, सुमन आत्याकडे जायचो कुर्ल्याला. आणि तिथं सकाळी सकाळी नाश्ता करायला खूप आवडायचा, चहा आणि चपाती.
चहा चपाती.
हा.
सकाळी सकाळी उठल्यावर चहा चपाती आत्याची खायला खूप मजा यायची, खूप छान वाटायचं मला, की एकदम असं वाटतं की खातच राहावं.
हो ना. हा.
पोट पोट भरायचं पण मन नाही भरायचं. एकदम छान होते ते दिवस, खूप आठवतात आणि खूप छान दिवस होते ते पहिल्याचे.
अ-
आणि आता पिंकीताईशी खूप दिवसानंतर भेट झाली.
पहिल्यांदा आला, एवढा आला,
वाढदिवसाला वाढदिवसाला तुम्ही पाहिले असेल, वाढदिवसाला पिंकीताई आलेली.
एवढ्या वर्षातून आज आला माझ्याकडं.
आणि एवढ्या वर्षातून मी आज खूप म्हणजे यायची इच्छा होती की पण कामानिमित्ताने मला वेळच भेटायचा नाही की यायला इथे. ताईने मला खूप वेळा फोन करून सांगितलं की या या या, पण वेळ तो भेटतच नव्हता. आणि आज कसं आज माझा वीक ऑफ आहे ताईच्या, म्हणजे आता कसं की पेपर चालू आहे मुलांचे, मग त्याच्यामुळे थोडंसं दोन तीन तास ते आहेत घरी, मग त्याच्या त्या टायमानुसार आम्ही जर आलत्या वेळेस आलो इथे, मग आमची भेट झाली.
हा.
खूप चांगला टाईम आम्ही स्पेंड केला, खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं भेटून.
अच्छा, ठीक आहे. तर अ, विशालच्या सगळ्यात मोठ्या आत्या आहेत अ, सुमन आत्या म्हणून. अ, तुम्हाला एक आत्या तर दाखवलेल्या आहेत मी, कमल आत्यांशी भेट झालेली आपली याआधी. अ, पण सगळ्यात मोठ्या आहेत सुमन आत्या, म्हणजे विशालचे पप्पा होते, त्यांच्यापेक्षा पण मोठ्या आहेत ना. सगळ्यात मोठ्या आहेत त्या अ, सुमन आत्या, विशालच्या पप्पांपेक्षा पण मोठ्या आहेत त्या. आणि अ, त्यांची माझी अजून भेट नाही झालेली खरं तर, म्हणजे त्या माझ्या लग्नात होत्या, पण अ, मी नवरी असल्यामुळे अ, मला ओळखता नाही आलं पटकन. आणि मला फक्त एकच आत्या आठवत होत्या, त्या पण स्टेजवरती कमल आत्याहून रडल्या होत्या स्टेजवरती, त्याच्यामुळे मला ते अ, नवरी होत्या पण तेवढी लक्षात होते की आत्या रडल्या होत्या म्हणून. तर मग मला कमल आत्यांना अ, कमल आत्यांशी माझी ओळख होती, पण बाकीच्या अजून दोन आत्यांना मी अजून तरी नाही भेटलेले.
आणि अरू
पण मी एवढा सुमन आत्यांना नक्की सांगेल, त्या व्हिडिओ बघतील तेव्हा, की मला विशाल अ, नेहमी तुमच्याबद्दल सांगत असतात की माझ्या आत्याच्या हातासारख्या चपात्या तुला बनवताच येणार नाही, सरळ बोलतात. मी माझ्या आत्याच्या हाताच्या पाच चपात्या खायचो ना विशाल.
स्वयंपाकात एक नंबर होती, एक नंबर स्वयंपाक.
काल का परवा पण मला बोलत होते की माझ्या आत्याच्या हाताच्या पाच चपात्या खायचो मी, तशा चपात्या कर, तशा चपात्या कर. तर आत्या तुमची माझी जेव्हा पण भेट होईल ना तेव्हा नक्की मला सांगा की यांना कशा चपात्या लागतात ते.
जेव्हा शाळेला सुट्टी असायची तेव्हा आम्हाला पप्पा कुर्ल्याला सोडायचे सुट्ट्यांमध्ये. एक दीड महिना दोन महिना आम्ही तिथेच असायचो.
हो सांगतात ते. ते मला ते पण सांगितलं की आत्या सकाळी सकाळी स्टोवरती चपात्या करायची.
स्टोवरती जाऊन
ह्या सगळ्या गोष्टी मला विशाल नेहमी सांगतात, नेहमी तुमची आठवण काढतात. आणि आता बघू मी कुर्ल्याला आले तर नक्की आपली भेट होईल आत्या. हा ना ताई?
माझा सर्वीकडे लाड झालाय, माझा
हो, तुम्ही मोठे आहेत ना सगळ्यात म्हणून.
माझा सर्वीकडे लाड झालाय.
एक दिवस असा वेळ काढून जायचा ना रविवारी, तिला पण बरं वाटेल, बाबा आला मला एवढ्या दिवसातून भेटायला.
हो नक्की जाईल मी. ठीक आहे. हो ना, मला आता पण किती रडत होत्या, ह्यांना घेऊन रडत होत्या.
एवढा वेळ
माझ्या भाऊ माझा भाऊ दिसतो म्हणे मला, माझा भाऊ दिसतो, एवढा रडल्या एवढा रडल्या ना. कमल आत्या पण खूप रडल्या त्यांना घेऊन. तर मग असे लाडके <laughs> सर्वांचे भाचे विशाल. ठीक आहे, चला मग थोड्या वेळात निघेल मी आणि तू बोलते तुमच्यासोबत नंतर.
जाय गे ताई.
पडेल बघा बट्टू ते लक्ष थांब रे सर.
पहिले टिक्का लावा.
हा लावू का? तुला आवडतो? आवडतो बाप्पा?
काय गो
ए बाप्पा थांब ना.
म्हातारा, सगळं लागतं.
ते मम्माला दे ना.
हो, अरू अरू थांबू का?
एक घंटा लगता है भैया.
बस.
काय नाही बापू, पिशवी घे बाजूला.
तर ताईंनी ओटी भरली आहे. थांबा ताई.
राहू दे ना.
माझे भाचे आहेत, लास्ट व्हिडिओमध्ये पण ओळख करून दिली होती. हे रुपेश आणि हे आहेत आदित्य. हे आता पाचवीला आहेत ना तुम्ही? पाचवीला आहेत आणि हे नववीला आहेत. आता नववी होऊन ते दहावीला जातील आणि त्यांची परीक्षा झालेली आहे आदित्यंची, आणि रुपेशची रुपेशची परीक्षा चालू आहेत आता. उद्या त्यांचा ई व्ही एसचा पेपर आहे ना? झाला का अभ्यास? झाला? <laughs> ठीक आहे, चालेल. चला आम्ही आता निघतो आहोत, निघायची वेळ झाली. तुम्ही बघितलं ताईंनी ओटी वगैरे भरली, आता निघायची वेळ झालेली आहे. किती साडेसहा साडेपाच साडेपाच होत आले, तर निघू आता आम्ही. तर मंडळी घरी यायला आम्हाला पावणे सहा झाले होते आणि मग त्यानंतर Aarvish तर ऑटोमध्येच झोपला. मग तो झोपला होता, मग म्हटलं ठीक आहे चालेल जाऊ दे, झोपला तर ठीक आहे, काय करू शकत नाही, म्हटलं आता होऊ दे याची झोप पूर्ण. आणि मग आल्यानंतर मी पण थोडं म्हणजे फ्रेश वगैरे झाले. ॲक्च्युली आम्ही सकाळी अकरा वाजेपासून जे गेलो होतो, अकरा साडे अकरापासून आम्ही गेलो होतो आणि आज खास म्हणजे आमचं महत्त्वाचं काम झालं आणि वाटलं नव्हतं आज पूर्ण होईल, पण ते झालं.
अकरा साडे अकरा पासून. हम्म.
खरंच खूप छान वाटतंय ते काम झालं तर. तर मग आता काय नाही, उद्या विशालचे दोन दिवस सुट्टे आहेत. ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे लास्ट टाईम विशाल होळीची होळीची सुट्टी भेटली ना तुम्हाला ही?
हम्म.
धुलीवंदनची सुट्टी भेटली नव्हती विशालला, तर मग त्याची सुट्टी मिळाली विशालला ही खरं तर धुलीवंदनची. मग दोन दिवस म्हणजे एक वीक ऑफ आणि एक सुट्टी, असे दोन दिवस सुट्टी आहे विशालची. मग आता दोन दिवस आहे, तर मग आजचं तर एक काम झालं महत्त्वाचं, उद्या बघू. उद्या कदाचित आम्ही आरामच करू, कुठे बाहेर नाही जाणार, कारण आज खरंच खूप थकल्यासारखं झालंय. तर ऊन एवढं जास्त आहे ना बाहेर, आणि मग तर त्याच्यात तर
म्हणजे दिव खूप दिवसापासून काम आमचं जे अडलं होतं, जे थांब हां जे थांबलं होतं ते आज पूर्ण झालं आमचं आणि खूप छान वाटते.
दोन वर्षापासूनच समजा. ॲक्च्युली आपण इगतपुरीला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी सर्च केल्या. मी एका नवीन नवीन जेव्हा व्लॉग होता आपला तेव्हा मी सांगितलं होतं की आमचे काही महत्त्वाचे कामं आहेत ते अडकलेली आहेत, ते पूर्ण होत नाही आहे.
हम्म.
आम्ही इगतपुरीला सुद्धा ते कामं सर्च केले होते, ते इथे कुठेच नाही झाले, तिथे कुठेच नाही झाले, इकडे पण नाही झाले, ते जिक जिथे पूर्ण व्हायचे तिथेच पूर्ण झाले हे. आणि आम्हाला असं आता असं वाटतंय की आम्ही आज सोडून इकडे तिकडे उगाचच पळत होतो, असं झालं.
पण झालं ते महत्वाचं आहे, म्हणजे खूप झालं.
सक्सेस झाला आज. महत्व खूप महत्त्वाचं काम होतं पण ते.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विशालच्या आत्याच्या मुली म्हणजे पिंकीताई पाहायला भेटलं पाहायला भेटल्या असतील. ऑलरेडी त्या आधी पण पाहायला भेटलेलं आहे पण त्यांना, पण आज परत तुम्ही त्यांना एकदा पाहिलं. तुम्ही बघितलं आम्ही त्यांच्याकडे गेलो, मस्त कांदा पोहे वगैरे बनवले होते ना त्यांनी, कांदा पोहे बनवले होते आणि त्यांचं थोडं घरचं शिफ्टिंगचं काम पण चालू होतं आणि त्या ताई जॉबला पण जातात खरं तर.
हम्म, कांदा पोहे वगैरे छान.
कारण मी म्हणजे त्या मी मागे समीक्षा ताईंकडे पण गेली होती ना, आता आपले ब्लॉग चालू असतात ते बघतात ताई, मग ते मला बोलल्या होत्या की तू कळव्याला येते, कळव्याच्या जवळ म्हणजे इथे हॉस्पिटलमध्ये येते, जवळ येते, जवळपास येते या सगळ्या गोष्टींच्या कळव्यामध्ये, तरी तू घरी येत नाही. मग माझ्या ते लक्षात होतं, मग माझं मला वाटलं होतं माझं काम एक दोन अडीचपर्यंत काम होणारच आणि मग दोन अडीचपर्यंत काम झालं, मग मी तिकडे गेली त्यांच्याकडे आणि खरंच छान वाटलं त्यांना भेटून. तर मग चला व्हिडिओ हा इकडे सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक.
आणि Aarvish आलाय व्हिडिओ एंड करण्यासाठी, तुम्ही इकडे बघू शकता.
बाय. बाय.
बाय. पा दे ना सर्वांना.